चर्चेतील स्मार्ट सिटी कंपनीची मुदत 31 मार्च रोजी संपली असून समांतर जलवाहिनी वगळता इतर सर्व 46 प्रकल्प पूर्ण करून महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील स्मार्ट सिटी योजनेत सोलापूर महानगरपालिकेनं 15 डिसेंबर 2015 रोजी सहभाग घेतला होता. त्याला यश येताना 28 जानेवारी 2016 रोजी पहिल्या 10 शहरांच्या यादीत सोलापूरचा 9वा क्रमांक लागला. दरम्यान 2020पर्यंत स्मार्ट सिटीच्या कामांची मुदत होती. मात्र सुरुवातीला 2 वर्षे तर त्यानंतर 3 वर्षांची मुदतवाढ या योजनेला मिळाली. एकूण 1000 कोटी रुपयातून 47 प्रकल्प उभारणीचं नियोजन यामध्ये होतं. त्यापैकी समांतर जलवाहिनी वगळता बाकी 46 प्रकल्प पूर्ण करून ते पालिकेकडं हस्तांतरित करण्यात आले आहेत. समांतर जलवाहिनीचं काम देखील एप्रिल महिन्यात पूर्ण होत आहे. विकास कामात महत्त्वाच्या ठरलेल्या या स्मार्ट सिटीची देशभरातील मुदत 31 मार्च रोजी संपली आहे. दरम्यान स्मार्ट सिटीच्या माध्यमातून रंगभवन, लक्ष्मी मार्केट, होम मैदान, ॲडव्हेंचर पार्क, सिद्धेश्वर तलाव सुशोभीकरण, शहरात डस्टबिन वाटप, 120 घंटागाड्या यासह मरियाई चौक, इंदिरा गांधी स्टेडियम आदी महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेण्यात आले. केंद्राच्या निधीतून शहरात उभारण्यात आलेल्या या प्रकल्पांनी इथल्या विकासात भरीव असं योगदान दिलेलं आहे.